माहिती नाही, त्याच्यामुळे गाडी पण बाहेरून चोरीला जायची भीती वाटू शकते आपल्याला. आम्ही दोनच जण जातोय नेमकं. बघूयात कसं असतं, कसा सीन बघूयात, तिथं गेल्यावरच कळणार आहे आपल्याला व्हिडिओ. कारण की इथं खूप साऱ्या हॉरर ॲक्टिव्हिटीज आहेत, पॅरानॉर्मल ॲक्टिव्हिटीज आहेत मित्रांनो. जसे की इथं खिडकी हलत आहे, तो व्हिडिओमध्ये तुम्ही बघून जायचं गावामध्ये. आणि त्याच्यानंतर Q&Aला पोल टाकायचा आहे, कारण की आपले आता 500 सबस्क्रायबर कंप्लीट व्हायला आलेले आहेत मित्रांनो. 500 सबस्क्रायबर कंप्लीट झालेले झाले, आपलं चॅनल मॉनिटाईज होऊन जाईल. आणि त्याच्यानंतर एकच टप्पा राहील आपला, तो म्हणजे अजून 500 सबस्क्रायबर करा. जय श्रीराम, जय श्री महाकाल मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, आजच्या एका नवीन एपिसोडमध्ये. तर मित्रांनो, आज आपण लवकर येऊन लागलो होतो कामावरनं आणि बरेच दिवस झाले व्लॉग आपण कंटिन्यू करत होतो हळूहळू हळूहळू, पण पुन्हा एकदा आपली गाडी रुळावर येत आहे. तर मागं बऱ्याच दिवस झाले, 15 एक दिवसापासून आपले व्लॉग पण येत नव्हते. बट आता या हप्त्यात मी कंटिन्यू व्लॉग बनवायचं चालू केलेलं आहे आणि कंटिन्यू डेली व्लॉग टाकायचा प्रयत्न करत आहे. तर मित्रांनो, आज आता लवकर यायचं कारण एकच आहे की आता आपल्याला करायचं Photoshoot, ते पण 2-3 रीलसाठी करायचं आहे आणि म्हणजे इंस्टाग्रामसाठी Photoshoot करायचं आहे, पोस्ट वगैरे टाकण्यासाठी. आणि त्याच्यानंतर तुम्हाला माहिती आहे आपला पुढचा प्रोग्राम काय राहतो. मालेगावात जेवढं पण दाखवायचं होतं मी तेवढं सगळं दाखवून दिलेलं आहे. आता जिथे जिथे नवीन नवीन काय काय शॉप्स ओपन होतील तिथे आपण आता तिथं जायचा प्रयत्न करणार आहोत आणि तिथे कंटेंट तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि Ghost चॅलेंज व्हिडिओज पण येणारच आहेत आपल्या चॅनलवर. तर विषय म्हणजे आता मी पटापट शूट करतो, म्हणजे रीलसाठी शूट करून घेतो आणि इंस्टाग्राम पोस्टसाठी पण फोटो काढून घेतो. फोटो काढल्यानंतर लगेच जायचं आपल्या गावामध्ये. तर व्हिडिओ शूट पण बघा मित्रांनो. तर आता सर्वात पहिले आपल्याला आपलं ब्लेझर काढणं पडणार आहे. म्हणजे डिसेंबर महिन्यात लग्न होतं दीदीचं, तेव्हा आपण ब्लेझर काढलेलं होतं. त्याच्यानंतर आपण ब्लेझरला हात पण लावलेला नाही आणि ते नाशिकला पण राहून गेलं होतं, त्याच्यामुळे तो प्रॉब्लेम आलेला होता. आणि कुठं जायचं काम नव्हतं, लग्न पण नव्हतं, घरात निघालेलं. बट आता खूप दिवसांनी ते ब्लेझर काढणार आहे. बघूयात होतं का नाही आपल्याला, कारण की तब्येत आता थोडी वाढली पण होती मध्ये आणि आता परत कमी पण झालेली आहे. तर बघूयात होतं का नाही आपल्याला. आता जातो दादाच्या रूममध्ये, कारण की दादाच्या कपाटमध्येच ठेवलेलं होतं आपण ब्लेझर सर्वांचे. तर आता काढतो, फटाफट काढतो. तर मित्रांनो, आलो होतो दादाच्या रूममध्ये, आता कपाट खोलतो आणि बघतो आपलं ब्लेझर कुठे आहे. तर आमचे कपाट असेच दिसतील तुम्हाला, काहीच आवरलेलं नाही आहे, कारण की प्रेस केलेलं नाही खूप दिवस झाले. प्रेस आपली तिथंच पडली, नाही तर आपला पूर्णच्या पूर्ण कपड्यांचं भरलेलं राहतो. बघूयात आता करणं पण नाही प्रेस. आणि इथं आहे आपलं ब्लेझर. ब्लेझर बघू शकता कसं ठेवण्यात आलेलं आहे, एकदम खराब अवस्थेमध्ये ब्लेझर ठेवण्यात आलेलं आहे. तर आता मेन टास्क आहे, त्याला खाली घेऊन जायचं ब्लेझरला. आणि खूप वाईट अवस्था होऊ राहिली. आता ड्रायक्लीनला पण टाकणं पडणार आहे आपल्याला तो.
हाय हाय हाय, अजून चांगलं आहे. बघू शकता, लग्नामध्ये जर तुम्ही बघितलं असेल. आता ट्राय करतो फटाफट. मित्रांनो, अजून पण फिट अँड फाईन होतोय, फक्त थोडं हातामध्ये मोठं होते, म्हणजे हातामध्ये जास्त फिट होऊ राहिलं, कारण की कडं घातलंय आपण हातात, त्याच्यामुळे. आणि बघू शकता, तेव्हा काही हो म्हणजे बटन लागायचं नाही, आता बटन पण लागू राहिलं. याचा अर्थ आपली तब्येत झालेली आहे कमी. तर फटाफट शूट करतो मित्रांनो आता. आणि हे आपलं मागचं बॅकग्राऊंड जा असं इग्नोर करत जा व्हिडिओमध्ये, कारण की थोडाफार पसारा राहतोच घरामध्ये. असो, तुम्ही तर कसं वाटतंय आपलं आउटफिट जरूर सांगा कमेंटमध्ये. आता मस्त फटाफट Photoshoot करतो. तर मित्रांनो, झालेले आहे तयार आणि थोडेसे केस पण वाढून गेलेले आहेत. कमेंटमध्ये सांगा केस वाढवायचे का नाही, नाही तर कमी करायचे, कारण की घरचे पण खूप शिवाय देत आहेत. पण आता केस येऊ राहिले, इथपर्यंत येत होते मागच्या महिन्यापर्यंत, ते मी कमी करून टाकले. आणि घरचे खूप शिव्या देतात आपल्याला केसांवरनं, बघू शकता. आणि ते सिल्की पण नाही राव, पहिले कुराळे होऊन जातं. आता तरी मी आता कंडिशनर लावले, त्याच्यामध्ये आता जसे बरं वाटू राहिले, नाही तर पूर्णच्या पूर्ण केस हे पूर्ण कर्ली होऊन जातात. एक तर पूर्ण कर्ली पाहिजे किंवा सिल्की पाहिजे. बघूयात, वाढवले तर स्ट्रेटनिंग करणं पडणार आहे आपल्याला. आणि असं पण आपल्याला पुढच्या महिन्यामध्ये नाशिक जायचं आहे, नाशिकला आपल्या बड्डेच्या वेळेस, तर तेव्हा नाशिकलाच बघू आपण, केरेटिन करायचा प्रयत्न करू, स्ट्रेटनिंग करू. असो, तो केस वाढवायचे खूप मेंटेन करणं पडणार आहे केसांना, आणि थोडेफार डॅमेज पण होऊ राहिले. तसं मित्रांनो, तो विषय दुसरा आहे. आता फटाफट Photoshoot करतो, रील काढतो आणि लगेच जायचं गावामध्ये. आणि त्याच्यानंतर Q&Aला पोल टाकायचा आहे, कारण की आपले आता 500 सबस्क्रायबर कंप्लीट व्हायला आलेले आहेत मित्रांनो. 500 सबस्क्रायबर कंप्लीट झालेले झाले, आपलं चॅनल मॉनिटाईज होऊन जाईल. आणि त्याच्यानंतर एकच टप्पा राहील आपला, तो म्हणजे अजून 500 सबस्क्रायबर करायचं. त्याच्यानंतर आपला चॅनलवर कंटेंट बघू, म्हणजे तुम्हाला डेली कंटेंट बघायला भेटणार आहे मित्रांनो पुढे जाऊन सर. तर असो, लवकरात लवकर 500 सबस्क्रायबर करा. आणि हे 4 सबस्क्रायबर पण फटाफट कोणते आता 496 झाले आहेत. बघूयात हा व्हिडिओ पडेपर्यंत आपले किती सबस्क्रायबर होता. 500 झाले तर Q&A video लवकरात लवकर येणार आहे, ते पण घरच्यांसोबत, फॅमिलीसोबत, फॅमिली Q&A video येणार आहे. तुम्ही जे जे प्रश्न विचारशाल त्याचं मी उत्तर दिलं आणि फॅमिली मेंबर्स पण देतील आपले. तर आता थोडं शूट करतो, Photoshoot करतो, लगेच भेटतो तुम्हाला हे शूट आवरल्यानंतर. Photoshoot करण्यासाठी आई मदत करत आहे, तर आई साहेब फटाफट कॅमेरा पकडा. चांगला दिसतोय ना? आता व्हिडिओ काढू आहे, सरळ गेला असं सरळ. ए अरे असं असं आलो, आलो.
बस आता Photoshoot करतो मित्रांनो.
A few moments later.
तर मित्रांनो, आलो होतो इथं मॉलमध्ये ग्रोसरी आयटम घेण्यासाठी, किराणा आयटम घेण्यासाठी, कॅम्प सेंट्रलच्या समोरच पारस मॉलला. आता दादा गेला आहे मध्ये, बघतो दादाची वाट. दादा आल्यानंतर लगेच निघू घराकडे जाण्यासाठी, कारण की मी पण नाही गेलो मध्ये मॉलमध्ये. आमच्याजवळ होत्या डबक्या पाण्याच्या. आता दादा आहे मध्ये, बघू शकता. बिलिंग चालू आहे, बिलिंग झाल्यानंतर लगेच जाऊ घराकडं. ते आले आले साहेब आले. घेता का? Hello everyone, this is the next day मित्रांनो. आणि 2 मिनिट, कॉपीराईटचा इश्यू आहे. आपल्या अहिराणी सॉंग्सला पण कॉपीराईट येऊन लागतं आता. हां मित्रांनो, तर मित्रांनो, आज आहे डे 2 आणि काल आपण Photoshoot केल्यानंतर आपण जास्त शूट नव्हतं केलं, कारण की लगेच आपल्याला कामावर जाणं पडलं. तर कामावर जाऊन सण आल्यानंतर म्हणजे रात्र होऊन गेली, त्याच्यामुळे शूट काय करायचं, रात्री लेट पण होऊन गेलं, 9-1 वाजून गेले ते. बट आजपासून सुट्टी सलग आता 3 दिवस सुट्ट्या भेटलेल्या आहे आपल्याला. 3 दिवस आता अनलिमिटेड व्लॉग बनवायला जाणं पडणार बाहेर. तर आता निघतोय बाहेर, बाहेर शूट करण्यासाठी जातोय. Haunted व्लॉग आणि चॅलेंज व्हिडिओ शूट करायचा आहे, तर ते शूट करण्यासाठी आता जातोय गावामध्ये. सोबत आपल्या जमलं तर सुमित येईल, तर सुमितलाच कॅमेरामॅन ठेवायचं आपल्याला. व्हिडिओ शूट बघत मित्रांनो. आता पितो चहा वगैरे, पिऊन घेतो चहा वगैरे. म्हणजे आता पण जस्ट आपण कामावरूनच आलेलो आहे. कामावरून आल्यानंतर फ्रेश वगैरे झालो, कपडे वगैरे चेंज केले, आता चहा पितो. चहा पिल्यानंतर लगेच जाईल गावामध्ये, सुमितला पिक करेल. तो व्हिडिओ शूट पण बघता मित्रांनो. खूप खूप गॅप होते आता, आता गॅप नाही होणार. तर चला. उठ ना, चालणार. तर मित्रांनो, आलेलो इथं सुमितच्या इथं, तर सुमितला घेण्यासाठी. आणि सुमित बघतो तर काय झोपलेला होता. तर आता लुक वगैरे पूर्ण चेंज केलाय आपण, कारण की पूर्णचे पूर्ण केस होते ते तोंडावर येत होते आणि चेहरा असा अलगच दिसत होता. केस कमी करायचे थोडेफार थोडेफार, जे पुढचे कर्ली हेअर होते ते पण कमी करायचे आता आपल्याला. या हप्त्यामध्ये बघूयात, कटिंग करूयात. आणि आता आलो होतो सुमितकडं, सुमितला घेण्यासाठी. सुमित आता उठला आहे, सुमितला आता फ्रेश व्हायला होतं. फ्रेश झाल्यानंतर लगेच जातो गावामध्ये, शूट करून घेतो फटाफट. खूप दिवस झाले हा शूट राहिलेला होता आमचा आणि थोडंफार भीती पण वाटत होती, कारण की Haunted प्लेस आहे आणि एकदम अननोन जागेवर आहे, जास्त लोकांना माहिती नाही. त्याच्यामुळे गाडी पण बाहेरून चोरीला जायची भीती वाटू शकते आपल्याला. आम्ही दोनच जण जातोय नेमकं. बघूयात कसं असतं, कसा सीन बघूयात, तिथं गेल्यावरच कळणार आहे आपल्याला व्हिडिओ शूट करायचं आहे. माझं मत आहे डे म्हणजे दिवसा व्हिडिओ शूट करायचं, पण बघूयात आता संध्याकाळ होऊनच गेली, आता 7-7:30 वाजत आले. तिथं जातात मे बी अंधार होऊनच जाणार आहे. आता पण असं पण अंधार झालेला आहे, सनसेट किंवांचाच होऊन गेलेला आहे. तर बघूयात, आता जातो तिथं व्हिडिओ शूट करतो, कसा येतो कसा नाही व्हिडिओ. आत्तापर्यंत तुम्ही खूप सपोर्ट केला मित्रांनो, इथून पुढं पण सपोर्ट करत राहा आणि लवकरात लवकर 1000 सबस्क्रायबर पण करा आपले. चला चालणार आहे, चाल पटकन. चला मित्रांनो, आता भेटतो तुम्हाला तिथे गेल्यावर. तर मित्रांनो आलेलो आहे त्या लोकेशन, Haunted लोकेशन बघू शकता किती Haunted आहे आणि कोणी नाही आता या ठिकाणी, फक्त आम्ही दोनच जण आहे. आणि पहिले आता सुमित भाऊ जाणार आहे मध्ये बघण्यासाठी, मग कुत्रे वगैरे आहे का नाही जाऊन बघा. तर मित्रांनो आता जातो मध्ये शूट करतो आणि शूट करायचा तर व्हिडिओ तुम्हाला तर स्पेशल व्हिडिओ येणार आहे, हॉरर व्हिडिओ. तर व्हिडिओ शूट पण बघा मित्रांनो. आता मी इथून हा व्हिडिओ म्हणजे इथं संपवायचं नाही आपल्याला, इथून मी पुढे जाऊन शूट करेल, ते तिकडं आल्यानंतर शूट करणार आहे आणि त्याच्यानंतर पुढचा व्हिडिओ आपला दुसरा व्हिडिओ राहील. तर व्हिडिओ शूट पण बघा मित्रांनो. आता जातो मध्ये मस्त शूट करतो हॉरर व्हिडिओ आणि सुमित भाऊ कॅमेरामॅन राहतील. चला.
A few moments later.
तर मित्रांनो झालेलं आहे शूट आणि एकदम असं Haunted शूट झालेलं आहे. एवढं काही आपण मध्ये गेलो आणि फक्त हा एक वाडा कवर केला आणि हा एक वाडा कवर केला आणि तिकडचा अर्धा पॅसेज. तर बघूयात नेक्स्ट पार्ट शूट करण्यासाठी आपल्याला यायचे, कारण की इथं खूप साऱ्या हॉरर ॲक्टिव्हिटीज आहेत, पॅरानॉर्मल ॲक्टिव्हिटीज आहेत मित्रांनो. जसे की इथं खिडकी हलत आहे, तो व्हिडिओमध्ये तुम्ही बघून घ्या मित्रांनो, खूप मजा आलेली आहे आणि नेक्स्ट पार्ट लवकरच येणार आहे त्या व्हिडिओचा. तर आता हा व्हिडिओ आम्ही कंटिन्यू करत जाते. आता गावात काही काम नाही उरलेलं, आपण खास म्हणजे हा व्हिडिओ शूट करण्यासाठी आलो होतो. आता सुमितला घरी ड्रॉप करतो, सुमितला ड्रॉप करून घरी जातो आणि एडिटिंग करतो, फटाफट एडिटिंग करतो आणि फटाफट व्हिडिओ सोडतो. व्हिडिओ शूट करून बघतो मित्रांनो, हा व्हिडिओ पण बघत राहा आणि तो व्हिडिओ तर येणारच आहे. तर चाल दादू गाडी काढ, आमची गाडीसुद्धा चालू होत नाही. हाय.
A few moments later.
तर मित्रांनो आलेलो होतो घरी आणि या व्हिडिओचा एंड मी याच ठिकाणी करणार आहे. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ हा आवडला असेल आणि आपला Haunted म्हणजे Haunted वाड्याचा व्हिडिओ पण शूट झालेला आहे, एकदम मस्त शूट झाला. छोटासा व्हिडिओ येणार आहे, स्टार्टिंगला मी छोटासा व्हिडिओ टाकणार आहे, नंतर फुल व्हिडिओ येणार आहे, कारण की खूप मोठा ऑफिस होतं ते, गव्हर्नमेंट ऑफिस होतं. तर ॲथॉरिटीजची परमिशन घेऊन आपण मस्त इथे व्लॉग बनवणार मित्रांनो. आता थोडासा छोटासा बनवला आहे, तो पण येऊन लागणार आहे या व्हिडिओनंतर, तो व्हिडिओ येणार आहे. तर I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. तर भेटूयात अशा नवनवीन व्हिडिओमध्ये. तुम्हाला thank you for watching, bye.